गणपती डेकोरेशनमध्ये काहीतरी छोटंसं असं छान फ्लावर्स डेकोरेशन आणि फॅन्सी लुकमध्ये करायचं असेल तर त्यासाठी हा लाईट खूप सुंदर आहे. सिल्वर आणि गोल्डन ह्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. हे जे सगळे बल्ब्स आहेत ते हे सगळे आपण कॅफेमध्ये किंवा हॉटेल्समध्ये किंवा आपल्या घरात सुद्धा असतात. डेकोरेशनसाठी खूप सुंदर सुंदर लाईट्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे व्हाईट कलरचं, येलो कलरचं, हे हे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे गणपतीसाठी लागणारे जे तोरण असतात ते काहीतरी वेगळ्या प्रकारात आहेत. होलसेलमध्ये क्वांटिटीने घेत असाल तर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सुद्धा यांच्याकडे मिळतोय सध्या. हाय फ्रेंड्स, मी सायली कुलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. सो आता लवकरच गणपती येत आहेत आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या लाईट्स असतात, डेकोरेशनचं सामान असतं, ते लवकरच आम्ही तुम्हाला एक्सप्लोर करणार होतो हे सांगितलं होतं आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये. तुम्हीच आम्हाला कमेंट्स केल्या होत्या की गणपती डेकोरेशनचं सामान आम्हाला बघायला आवडेल, कुठे छान मिळतं. सो आज मी तुम्हाला लाईट्स एक्सप्लोर करणार आहे, कुठे छान मिळतात. तर सो ह्या लोकेशनला येण्यासाठी तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर सगळ्यात आधी तुम्हाला मंगलदास मार्केटमध्ये यायचं आहे, जे क्रॉफर्ड मार्केटपासून खूप जवळ आहे आणि लोहार चाळ इथून राईटला माझ्या सुरू होते. ते जे सर्कल आहे त्याच्या लेफ्ट साईडला जर तुम्ही आलात, म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला, तर सुरुवातीलाच तुम्हाला हे दुकान एन जे सोलंकी या नावाने सापडेल. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडे काय काय छान छान व्हरायटी आहे ती आपण बघूयात. खूप सुंदर सुंदर लाईट्स आहेत, गणपतीसाठी डेकोरेशनसाठी लागणाऱ्या सगळ्या लाईट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. आपण एक्सप्लोर करूयात, चला. तर आपण एन जे सोलंकी या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि ते लाईटच्या खूप व्हरायटीज आहेत. आपण दादांकडनंच विचारून घेऊयात की कितीपासून लाईटची प्राइस स्टार्ट होते आणि किती व्हरायटी आहे तुमच्याकडे लाईटच्या.
यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, तुमच्या समोरच आता लावले आहे सर्व. ते कमीत कमी कमीत कमी पाच मीटरपेक्षा स्टार्टिंग होतात, कमीत ते बावीस पेक्षा स्टार्टिंग होतात, ते बावीस रुपयाने स्टार्टिंग होतात.
तरी किती? बावीस रुपयांपासून. ओके, आणि जास्तीत जास्त काय रेंज आहे?
जास्तीत जास्त माझ्याकडे शंभर मीटरपर्यंत आहे.
रेंज काय आहे, म्हणजे किती रुपयाचं लास्ट प्राइस प्राइस?
कमीत कमी ते लास्ट लास्ट ती माझ्याकडे अठराशे पेक्षा स्टार्टिंग आहे. ही सर्व इंडियन एल ई डी तोरणमध्ये बनवतो.
ओके, वीस रुपयांपासून लाईट सुरू होतात, त्या तुमच्याकडे डायरेक्ट किती प्राइस पर्यंत आहेत?
हा, हंड्रेड मीटरपर्यंत स्टार्ट होतात ती तोरणामध्ये.
ओके, तोरण नाही, म्हणजे एकदम महाग लाईट
आणि एकदम महागमध्ये तो तुम्हाला कमीत कमी माझ्याकडे पन्नास हजारपेक्षाच लाईट आहे.
पन्नास हजार रुपयाला पण लाईट आहे. ओ, सो वीस रुपयांना जी स्टार्टिंग प्राइस आहे ती पन्नास हजार पर्यंत त्यांच्याकडे रेंज आहे. आणि व्हरायटी किती आहेत, म्हणजे किती प्रकारच्या लाईट आहेत, म्हणजे किती, म्हणजे वीस?
कमीत कमी माझ्याकडे दोनशे ते तीनशे प्रकारची लाईट आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारची.
वाव, सो
फॅन्सीमध्ये पण आणि रिटेलिंग आयटममध्ये पण, होलसेल आयटममध्ये पण,
आणि सगळे इंडियन लाईट्स आहेत ना?
इंडियनपेक्षा पण आहे, बँकॉक थायलंड पण आहे, सर्व मिक्स आहे आपल्याकडे.
ओके, ठीक आहे, पण जास्ती तुम्ही इंडियन ठेवतात.
इंडियनमध्ये सर्व
ओके, सो आता ह्या ज्या गणपतीच्या लाईट्स आहेत यात हे तोरण आहे, हे ना?
फुलांचं.
फु-, काय फुलांचं जे तोरण आहे का, हे काय आहे?
हम्म. ती क्वालिटीमध्ये बँकॉक आयटम आहे तो आणि फुलांची आहे, वीस बल्बाची आहे तो.
त्याच्यामध्ये वीस बल्ब आहेत आणि त्याचे काय?
हा, आणि प्रकार वेगळे वेगळे प्रकारनी आहे. फुलपाखरू पण आहे, फुलांची पण आहे आणि सिंगल ग्लोरी आयटम पण आहे.
सो त्याच्या वाव वाव, याची काय प्राइस आहे या फुलपाखरू?
सर्व वेगळे वेगळे प्रकारनी आहे आपल्याकडे. फुलपाखरू घेतात ते कमीत कमी तुम्हाला साडेचारशे पेक्षा स्टार्टिंग होतात.
साडेचारशे रुपये.
हा, आणि त्याच्यापेक्षा फुलांची घेणार ते माझ्याकडे एकशे ऐंशी पण एकशे ऐंशी मध्ये पण स्टार्टिंग आहे.
मला हे हे खूप सुंदर आहे व्हाईट फुलांचं.
ते व्हाईटवाले घेणार तर पाचशे पेक्षा स्टार्टिंग होणार तुम्हाला.
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
त्यामध्ये बल्ब पण जास्त आहे, वीस बल्ब आहे,
ओ नाईस. सो खूप सुंदर व्हाईट कलरचे फ्लावर्स आहेत आणि त्याच्यावर ना व्हाईट कलरचे छोटे छोटे लाईट्स आहेत. आणि हे पर्पल कितीला आहे?
सेम रेट आहे. त्यामध्ये दहा क्वालिटीमध्ये वेगळे वेगळे प्रकारनी कलर आहेत.
आणि ही तोरणं कशी आहेत? म्हणजे हे तोरण जर समजा मला नुसतं गोल्डन घ्यायचं असेल तर ह्याची काय प्राइस आहे आणि किती मीटर आहे हे?
नुसतं गोल्डन ते दहा मीटरपेक्षा स्टार्टिंग होतं तुम्हाला. आणि हे प्युअर कॉपरमध्ये इंडियन क्वालिटीमध्ये आहे आपल्याकडे.
आणि पूर्ण किती किती रुपये हे?
ते दहा मीटरची घेणार तर दीडशे पेक्षा स्टार्टिंग होतं. त्याच्या कमी पण आहे आपल्याकडे, पण क्वालिटी इंडियनमध्ये घेणार तर दीडशे पेक्षा स्टार्टिंग होतं.
क्या बात. तोरणांचे किती प्रकार आहेत तुमच्याकडे?
तोरणामध्ये माझ्याकडे कमीत कमी सत्तर तरी ऐंशी प्रकारनी तोरणं आहे माझ्याकडे.
तोरणं का? Okay, wow. So आणि ह्याता यामध्ये तर हे जे सगळे आहेत ना ते वेगळे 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 आहेतच, पण जे हॉटेल्समध्ये लागणाऱ्या लाईट, कॅफेमध्ये लागणाऱ्या लाईट, सो ह्या पण त्यांच्याकडे व्हरायटी खूप आहे खूप आहेत.
हॉटेलमध्ये पण इंडोर पण आणि आउटडोर पण माझ्याकडे आहे सर्व.
आणि आपण इथे बघू शकतो हे जे सगळे बल्ब्स आहेत ते हे सगळे आपण कॅफेमध्ये किंवा हॉटेल्समध्ये किंवा आपल्या घरात सुद्धा असतात. डेकोरेशनसाठी खूप सुंदर सुंदर लाईट्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि ह्याची सगळ्याची प्राइस रेंज काय आहे? ह्याची प्राइस रेंज काय?
तिची प्राइस आहे बाराशे पन्नास आहे आणि त्यामध्ये लोअरमध्ये लो क्वालिटी घेतात तर आठशे पन्नास पेक्षा स्टार्टिंग होतात.
Okay, wow. So आणि ह्याची किंमत काय? हा पण खूप सुंदर.
ती फक्त सिंगल एक बल्ब आहे, ते टू हंड्रेडला आहे.
ओके, सो फक्त गणपती डेकोरेशनच्या लाईट्स यांच्याकडे नाही आहेत, तर बऱ्याच तुम्हाला जर कॅफेसाठी, हॉटेलसाठी अशा जर तुम्हाला लाईट्स हव्या असतील, इंडोर आउटडोर लाईट्स हव्या असतील तर त्या सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो इथे पण मला काही तोरणं दिसत आहेत गणपतीची. सो इथे आपण बघूयात, हे जे आहेत ना हे व्हाईट कलरचं, येलो कलरचं, हे हे काहीतरी वेगळे आहे. म्हणजे गणपतीसाठी लागणारे जे तोरण असतात ते काहीतरी वेगळ्या प्रकारात आहेत. या ह्या सगळ्याची काय प्राइस आहे?
त्या कमी बल्बात घेणार तर टू हंड्रेड पेक्षा स्टार्टिंग होतं. ती जास्त बल्बाची आहे तर तीनशे रुपयाला आहे.
ओके. सो आणि एक सिंगल सिंगल पीसचं जे म्हणजे अशी स्ट्रेट जर तुम्हाला काहीतरी डेकोरेशन करायचंय, गणपती गणपती बाप्पाचा असा मकर आहे आणि जर तुम्हाला पोलवर अशी लाइटिंग करायची असेल तर मला हे खूप आवडलंय. हे जे आहे व्हाईट कलरचं आणि पिंक कलरचं, हे जर तुम्ही त्याच्यावर हे पेटवून दाखवू शकता का जरा?
ते या बटरफ्लाय मध्ये तोरणामध्ये आहे बघा ना, पाटी आहे ना,
अच्छा, तिथे मागे पण आपण ते नंतर बघूयात पुढे जाऊन. पण इथे बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे आहेत ज्या गणपती डेकोरेशनसाठी अवेलेबल आहेत. सो जर तुम्हाला फोकस लाईट हव्या असतील गणपतीसाठी तर ह्या खूप सुंदर आहेत. याच्यामध्ये अ, किती म्हणजे, अ, किती बदलतात?
माझ्याकडे चार बल्ब मध्ये पण स्टार्टिंग होतं, चार तरी साठ एलईडी मध्ये पर्यंत आहे माझ्याकडे.
पण ह्या एलईडी असतात त्या थोड्याशा बदलतात ना, म्हणजे त्याच्यावर फोकस तो बदलत असतो ना, तर त्याच्यासाठी रिमोट पण मिळणार आहे ना तुम्हाला.
हा रिमोट, हा सिंगल कलर पण ठेवू शकतात आपण, रिमोट पण येणार.
सो तर त्याच्यावर रिमोट पण मिळणार आणि त्यात तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला जशी हवी आहे तसं बदलता येणार आहे. लाईट कशा हव्यात तसं त्यानुसार बदलता येणार. पुढे जे हे गणपतीचे तोरण आहेत, जर तुम्हाला काहीतरी छान फॅन्सी लुकमध्ये करायचं असेल, गणपती डेकोरेशन मध्ये काहीतरी छोटंसं असं छान फ्लावर्स डेकोरेशन आणि फॅन्सी लुकमध्ये करायचं असेल तर त्यासाठी ह्या लाईट खूप सुंदर आहेत. सिल्वर आणि गोल्डन ह्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. तर पुढे पण खूप छान छान व्हरायटी आहे. मुळात गणपतीला गण-, मला असं नेहमीच वाटतं की आपण छान फ्लावर्सच्या डे-, फ्-, अ, फ्लावर्सच्या डेकोरेशनने गणपतीचं डेकोरेशन केलं पाहिजे. सो इको फ्रेंडली ते असलं पाहिजे असं मला वाटतं. पण त्यासाठी जर तुम्हाला लाईटचा वापर करायचा असेल तर त्या पण फारसा कोणाला त्रास होणार नाही असा वापर केला तर अतिउत्तम असतं. त्यासाठी तुम्हाला हे फ्लॉवर पॉट आहेत आणि त्याच्यामध्ये पण सुद्धा लाईट आहेत, तर हे डेकोरेशनसाठी आपण वापरू शकतो फ्लॉवर पॉट. अ, गणपतीच्या मकरच्या बाजूला दोन्ही साईडला ठेवून छान फ्लॉवर पॉट असे ठेवून डेकोरेशन खूप सुंदर होतं. फ्लॉवर डेकोरेशन करता येईल ते. आणि मुळात त्याच्यात लाईट आहे. आपण इथे फोकस केल्यावर तुम्हाला कळेल की किती सुंदर असं छोट्या छोट्या लाईट आहेत आणि हे पूर्ण लाईट वालं हे, अ, फ्लॉवर पॉट आहे. तर इथे तोरणांचे पण बरेच प्रकार आहेत, तिथे आपण बघितलेच, पण हे प्रकार थोडेसे वेगळे आहेत. याच्यामध्ये स्टार लाईट आहे, राऊंड लाईट आहे आणि बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारची तोरणं आहेत. खूप सुंदर आहे. आणि ह्या सगळ्याची प्राइस रेंज काय आहे?
त्यात कर्टन लाईट आहेत, कमीत कमी ते हा ते आपल्या झालर म्हणतात.
कर्टन लाईट आहे का? ओके, म्हणजे जर तुम्हाला पडद्यावर लावायच्या लाईट्स हव्या असतील तर ह्या सगळ्या कर्टन लाईट्स, लाईट्स आहेत. आणि ह्याची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राइस दोनशे दहा पेक्षा स्टार्टिंग होतात, माझ्याकडे पंधराशे पेक्षा पर्यंत आहे.
पंधराशे पर्यंत आहे. ओके, दोनशे पासून स्टार्ट होणाऱ्या पंधराशे पर्यंत आहेत त्यांच्याकडे. हे होलसेल आहे की रिटेल आहे?
होलसेल पण घेणार, पण होलसेलमध्ये तुम्हाला वीस पर्सेंट डिस्काउंट भेटतात.
होलसेलमध्ये क्वांटिटीने घेत असाल तर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सुद्धा यांच्याकडे मिळतोय सध्या. पुढे जाऊयात. सो ह्या लाईट काहीतरी वेगळे आहेत. ह्या लाईट कुठे वापरतात?
तुम्ही हॉटेलला पण यूज करू शकतात आणि हाऊसिंगला पण यूज करू शकतात ते घरासाठी.
ओके, वाव. इथे पण वेगळी वेगळी तोरणं आहेत, फुलांची तोरणं आहेत. याच्यामध्ये फुलांमध्ये लाईट मिक्स केलेले आहेत आणि अशी वेगळी तोरणं आहेत. सगळ्यात सुंदर कुठचं तोरण आहे ना तर ते हे आहे, चाफ्याचं फुल आहे एक, आणि त्या फुलामध्ये लाईट्स आहेत. तर खूप, आणि फक्त याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला खूप मिळणार आहेत. कलर ऑप्शन किती आहेत याच्यामध्ये? तरी बरेच कलर ऑप्शन्स आहेत ना.
सॉरी एक हा सर्व या लावले ते.
ओके, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये सोनेरी कलर तर मिळणारच आहे, चंदेरी कलर मिळणार आहे, निळा रंग मिळणार आहे, लाल मिळणार आहे, जांभळा मिळणार आहे, हिरवा मिळणार आहे, पिवळा मिळणार आहे. आ हा, किती कलर आहेत, वाव. सो खूप जास्त कलर ऑप्शन्स मिळणार आहेत. पुढे ना राईट साईडला वेगळी तोरणं आहेत. सो त्यांनी असा सेक्शन त्यांनी लाइटिंग केलेलं आहे. हे सगळ्या वेगळ्या वेगळ्या लाईट तोरणं खूप सुंदर आहेत. हे कर्टन्सवर तुम्ही लावू शकता किंवा जर तुम्ही खिडक्यांवर वगैरे सगळं लावू शकता. दिवाळीसाठी सुद्धा लगेचच नंतर पुन्हा दिवाळी येते, सो दिवाळीसाठी सुद्धा लाईट्स लाइटिंग करतो आपण.
हे दुकान खूप छान आहे त्यासाठी. स्टार लाईट ज्या असतात, ज्या आपण सोडतो स्टार लाईट, तशा पण ह्यांच्याकडे स्टार लाईट आहेत. त्याची किंमत काय आहे? त्या स्टार लाईट सोडतो आपण त्याची?
कटन ना तर दोनशे पेक्षा स्टार्टिंग होतात. त्यामध्ये पण भारी क्वालिटी आहे. वॉटरप्रूफ मध्ये घेतात तर साडेचारशे पेक्षा स्टार्टिंग होतात.
हे वॉटरप्रूफ आहे का?
वॉटरप्रूफ आहे टोटली.
ओ, वॉटरप्रूफ पण आहे, म्हणजे तुम्ही पावसाळ्यात सुद्धा बाहेर लावू शकता आहे. आणि तुमच्याकडे वॉटरप्रूफ पण लाईट येतात.
हा,
ओके, तर त्याची काय प्राइस रेंज असते?
कमीत कमी दहा मीटरच्या पेक्षा स्टार्टिंग होतात ते दोनशे पेक्षा स्टार्टिंग आहे वॉटरप्रूफ मध्ये तोरणामध्ये.
ओके, आणि आता आपण इकडे बघू शकतो ना, हे काहीतरी वेगळं आहे. वर त्यांनी सुंदर लाइटिंग केलेली आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लाईट्स आहेत त्यांच्याकडे वरती. खूप सुंदर लाईट्स आहेत वरती. त्या वरती सगळ्या आपण कॅफेमध्ये, हॉटेलमध्ये बघत असतो किंवा घरात सुद्धा इंडोर आपण जेव्हा हॉलमध्ये वगैरे अशा लाईट्स लावतो. ह्या सगळ्या लाईटची किंमत काय आहे तुमच्याकडे?
ते त्यामध्ये स्टार्टिंग रेंज अठ्ठावीसशे पेक्षा स्टार्टिंग आहे आमच्याकडे आणि आठ हजार पर्यंत आहे आमच्याकडे.
ओके, आणि ही लाईट कुठे असते ही?
ही शावर आहे, मिडल शोकेसला वगैरे कुठले हॉटेल पण लावू शकतात.
वाव, सो ह्याची किंमत किती आहे?
याची बाराशे पेक्षा स्टार्टिंग आहे आणि पण अठराशे पर्यंत आहे माझ्याकडे.
ओके, आणि अ, अशा बऱ्याच लाईट्स आहेत. आपण इथे जाऊया, मला इथे खूप सुंदर दिसते सगळ्यात लाईट्स. ते म्हणजे झाड, ट्री लाईट आहे हे. आणि ह्याची प्राइस काय आहे?
ती मोठी साईज आहे, त्यामध्ये बारकी साईज घेणार ते साडेतीन हजार पर्यंत स्टार्टिंग आहे. ती मोठी साईज साडेआठ हजारला भेटतील तुम्हाला.
आणि हे? आणि हे
ती साडेतीन हजार वाली आहे, ती तुम्हाला पंचवीसशे वाली पडतील.
पंचवीसशे का? असं?
आणि बावीसशे आहे आणि अठराशे पेक्षा पण आहे आपल्याकडे.
Okay, wow. So ह्या सगळ्या लाईट आहेत त्यांच्याकडे आणि हे ट्री ट्री आहे. त्यांनी खूप काहीतरी वेगळा प्रयत्न केलाय, झाडात त्यांनी लाईट्स लावल्यात. सो खूप सुंदर लुक येईल तुमच्या घरात, खूप मोठी जागा असेल आणि जर तुम्हाला असं काहीतरी छान दिवाळीसाठी, गणपतीसाठी डेकोरेशन करायचं असेल तर हे परफेक्ट ऑप्शन आहे. सो डेकोरेशनसाठी हे खूपच सुंदर ऑप्शन आहे. बरीच तोरणं आहेत. सो सगळ्यांना ना अ, गणपती बाप्पाच्या वरती अ, जे अस- गणपती बाप्पाच्या वरती ज्या लाईट्स लावल्या जातात त्यासाठी पण हे खूप छान तोरण आहे. हे खूप छान तोरण आहे त्याच्यासाठी. आणि जो गणपती बाप्पाच्या वरती जो बल्ब लावतो, एल ई डी असतो, जो गोल गोल फिरतो, तो हा आहे आणि हा खूप सुंदर आहे. याची प्राइस रेंज काय आहे?
त्यामध्ये लो क्वालिटीमध्ये घेणार तर फॉर्टी फायला पण भेटतं. ही हेवी क्वालिटी आहे, ती एटी फायला पडतात तुम्हाला.
हा पंच्याऐंशी रुपयाचा आहे का?
हा.
सो अशा बऱ्याच आहेत. सो आज आपण खूप छान छान लाईट्स एक्सप्लोर केल्यात आणि गणपती बाप्पा येतोय तर त्याच्या आगमनासाठी आपण सध्या शॉपिंगचे व्हिडिओ खूप येणार आहेत. सो आमचे बरेच व्हिडिओ येतील, त्याच्यावर तुम्ही प्रेम कराच. पण आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत सखीवर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.